नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहो आपण phaltanमध्ये. अं, माझ्या मागे दिसते तुम्हाला हा प्रवेशद्वार आहे. सेम आपल्या शेगावच्या श्री संत गजानन महाराज मंदिरासारखं प्रवेशद्वार आहे. तर आपण आहो phaltanच्या abasaheb mandirामध्ये. चला आता तुम्हालाही आमच्यासोबत या मंदिरात दर्शन घडवतो. हे आहे abasaheb mandirाचं प्रवेशद्वार आणि समोर आहे abasaheb mandir. इकडे आहे मंदिराचं कार्यालय. आपण इकडे व्हिडिओसाठी परवानगी आहे का हे चौकशी करू. इकडे व्हिडिओ काढायला आपल्याला परवानगी भेटली. जाऊ आता आपण मंदिरात. अतिशय सुंदर अशा कोरीव नक्षीकामानं सुसज्जित केलेलं हे मंदिर आहे. banganga नदीकाठी वसलेलं phaltan हे शहर satara जिल्ह्यातील एक तालुक्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी दोन श्रीकृष्ण मंदिर आहेत. या मंदिराला abasaheb mandir म्हणतात आणि जे दुसरं श्रीकृष्ण मंदिर आहे त्याला babasaheb mandir म्हणतात. phaltan नगरीमध्येच आहे महानुभाव संप्रदायाच्या श्रीकृष्ण पंचावतारापैकी तिसरे अवतार असलेले श्री chakrapani prabhu यांचं जन्मस्थळ. या पुण्यपावन पवित्र अशा phaltan नगरीला महानुभाव संप्रदायाची दक्षिण काशी म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर आता आपलं abasaheb mandirात दर्शन झालं. आता आपण समोर जाऊ रंगशिळा मंदिराकडे. हे इकडे समोरच बाण दाखवला रंगशिळा मंदिराकडे. हे पुढे दिसते हे आहे रंगशिळा मंदिर. abasaheb mandirात आपलं दर्शन झालं. आता आपण जाऊ chakrapani prabhu जन्मस्थळ मंदिराकडे.
तर आता आलो आपण श्रीकृष्णांच्या पंचावतारातील तिसरा अवतार चक्रपाणी प्रभूंच्या जन्मस्थळी. हे चक्रपाणी प्रभूचं जन्मस्थान मंदिर. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये चक्रपाणी प्रभूची सुंदर अशी मूर्ती विराजमान आहे. चक्रपाणी महाराजांच्या या मंदिरात आपलं दर्शन झालं. समोर एक मंदिर आहे, त्या मंदिरातही जाऊ आपण दर्शनासाठी. हे आहे बाबासाहेब मंदिराचं प्रवेशद्वार आणि समोरच दिसते हे babasaheb mandir. इकडे खाली जाऊ आपण श्रीकृष्ण मंदिरात. हे आहे मंदिराच्या समोरील panpekhane कुंड. या कुंडातील पाण्याला साक्षात दत्तप्रभूंच्या चरणांचा स्पर्श झालेला आहे. या कुंडातील तीर्थ हे अनेक रोगावर गुणकारी आहे.
समोरच्या बाजूला आहे datta mandir आणि chakradhar स्वामी मंदिर आणि हे मंदिर आहे banganga नदीच्या काठावर आणि इकडच्या काठावर आहे phaltan शहर आणि या banganga नदीच्या तिकडच्या काठावर आहे malthan गाव. तर मंडळी, आता आपण जाऊ malthan गावामध्ये असलेल्या दत्त मंदिरामध्ये. तर आता आलो आपण दत्त मंदिरात. इकडे समोर एक मंदिर आहे आणि इकडे पण एक मंदिर आहे आणि इकडे आहे समोर शिव मंदिर. आता मागच्या साईडला एक मंदिर आहे, तिकडे जाऊ आपण.
मंडळी, आजचा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.